आलो हिंदू म्हणून जगणार.
लिंगायत संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
श्री बसवेश्वर त्याच मताचे झाले तारणहार.
लिंगायत संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. लिंगायत संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
आठ आवरण सहा स्थळांनी शोभित पंचाचार.
आठ आवरण सहा स्थळांनी शोभित पंचाचार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
जन्मापासून समाधीतही इष्टलिंग असणार.
लिंगायत संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. लिंगायत संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
जन्मा आधी गाठ बांधली परमशिवाच्या.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी या ठिकाणी आमचे युवा नेतृत्व, ज्यांच्या एका हाकेला अनेक तरुण या कार्यक्रमाच्या संयोजनासाठी खूप दिवसापासून झटतोय, असे माननीय रामराव भाऊ मस्कल्ले यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. कारण आपण सकल समाजाच्या वतीनं हा भव्य दिव्य सत्कार सोहळा आपण यानंतर आयोजित केलेला आहे. तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मान्य श्री रामभाऊ मस्कल्ले यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
या ठिकाणी वीरशैव लिंगायत समाज मेळावा व नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार सोहळा या कार्यक्रमासाठी उपस्थित ज्यांचं दिव्य सानिध्य आपल्याला लाभलं असे गुरुवर्य शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर, डॉक्टर सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर व डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर या सर्वांच्या चरणी मी पहिल्यांदा सादर वंदन करतो. या भव्य दिव्य मेळाव्यासाठी आपल्यासाठी खास वारणेतून आपल्याला ज्यांनी एका शब्दावर आपल्याला वेळ दिला असे आमचे नेते आदरणीय या राज्याचे माजी मंत्री, लिंगायताचं महाराष्ट्राचं भूषण आदरणीय डॉक्टर विनयजी कोरे साहेबांचं मी मुखेड शहरात हार्दिक स्वागत करतो. तसंच आमच्या जिल्ह्याचे भूमिपुत्र अतिशय ज्यांचे आणि माझे जवळचे संबंध आहेत, त्यांचे आणि माझं जवळचं नातं आहे असे आदरणीय कोल्हे बोरगावचे आदरणीय आमचे समाजभूषण डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब. त्यानंतर या कार्यक्रमाला मुद्दामून ज्यांनी आम्हाला वेळ दिला असे आदरणीय डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांचंही मी तिथे त्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मी प्रास्ताविक फार काही लांबलचक करणार नाही. आदरणीय कोरे साहेब, गोपछडे साहेब आणि काळगे साहेब यांच्याकडे समाजातल्या ज्या चार प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या मी आपल्या समोर प्रास्ताविकामध्ये ठेवणार आहे. साहेब, मुखेडची लोक आमची फार हुशार आहेत. जेवढे मोठे हार तुम्हाला घालणार आहे तेवढं अपक्षांचं ओझंही तुमच्यावर त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळं आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे, आम्ही ज्या काही चार मागण्या आपल्याकडे मांडतोय त्या समाजाच्या मागण्या कुठेतरी मार्गी लागल्या पाहिजेत. वीरशैव लिंगायत समाजाची त्या ठिकाणी पहिली प्रमुख मागणी अशी आहे, जर आमच्या खासरा पाण्यावर किंवा टीसीवर वाणी असेल किंवा नुसतं लिंगायत वाणी असेल तर आम्हाला ओबीसीचं सर्टिफिकेट मिळतंय, आणि नुसतं जर लिंगायत असेल तर आम्हाला ओबीसीचं सर्टिफिकेट मिळतंय का? मिळतंय का आपल्याला? मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो की लिंगायत आणि वाणी हे आपण वेगळे आहोत का? एकच आहोत ना? मग वाण्याला लिंग ओबीसीचं सर्टिफिकेट मिळते आणि लिंगायतला मिळत नाही, हा अजब म्हणजे काय आम्हाला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळं आपल्या तिघाच्या माध्यमातून आम्ही आवर्जून अशी मागणी करणार आहोत, आपण शासनाकडे तसं मांडावं की लिंगायत आणि वाणी एकच आहेत आणि लिंगायत जरी टीसीवर असेल किंवा खासरा पाण्यावर असेल तर त्यांना सुद्धा ओबीसीचं सर्टिफिकेट मिळालंच पाहिजे, अशी प्रामुख्यानं त्या ठिकाणी आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून मागणी करणार आहोत. त्या ठिकाणी दुसरी मागणी आमची अशी आहे, या जगामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाहीचे जर कोणी जनक असेल तर लोकशाहीचे जनक हे बाराव्या शतकात अनुभव मंटपाच्या माध्यमातून जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज होते. खऱ्या अर्थानं या जगामध्ये लोकशाहीला जर कोणी सुरुवात केली असेल तर ती सुरुवात जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांनी केलेली आहे. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे, गोपछडे साहेब आपण जिल्ह्याचे आहात, आमची अशी मागणी आहे की मुखेड शहरामध्ये भव्य दिव्य जगज्योती महात्मा बसवेश्वराचा पुतळा उभारण्यासाठी आपण पूर्ण ताकद लावावी, अशी त्या ठिकाणी प्रामुख्यानं मी मागणी करणार आहे. तिसरी मागणी समाजाची अशी आहे, या ठिकाणी मी सरकारचं अभिनंदन करतो की गेल्या मार्च महिन्यामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर विकास महामंडळ शासनानं आपल्यासाठी घोषित केलं, ही आनंदाची बाब आहे. पण त्या महामंडळाचा उपयोग आपल्या समाजाला झाला पाहिजे, आपल्या समाजातील तरुण लोकांना झाला पाहिजे, तरुण पिढीला झाला पाहिजे, हा उद्देश त्या आर्थिक विकास महामंडळाच्या मागे आहे. पण महामंडळाला जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत तरुणांना रोजगार कसा मिळेल, तरुणांना व्यापारासाठी उद्योगासाठी कर्ज कसं मिळेल? त्यामुळे या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही समस्त मुखेड तालुक्यातील वीरशैव लिंगायत समाज बांधव, बिलोली तालुका, देगलूर तालुका, नायगाव तालुका, कंधार तालुका या समस्त बांधवाच्या वतीनं मी अशी मागणी करतो की या महामंडळाला दरवर्षी किमान एक हजार कोटीचा निधी शासनानं त्या ठिकाणी दिला पाहिजे, अशी त्या ठिकाणी आम्ही मागणी करणार आहोत. चौथी आणि शेवटची मागणी वीरशैव लिंगायत समाजाची अशी आहे की मुखेड शहर असेल, मुखेड शहरामध्ये मी कोरे साहेबांना सर्वांना सांगू इच्छितो, महाराजांना सांगू इच्छितो, मुखेड शहर असेल किंवा ग्रामीण भाग असेल, लिंग वीरशैव लिंगायत स्मशानभूमीची त्या ठिकाणी वाईट अवस्था आहे. कुठंतरी आमच्या गावागावात, आमच्या शहरात वीरशैव लिंगायत समाजासाठी त्या ठिकाणी स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध व्हावी आणि त्या त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा अशी प्रामुख्याने त्या ठिकाणी मागणी करणार आहोत. साहेब, आमच्या या समाजाच्या प्रमुख चार मागण्या आहेत आपल्या समोर, त्या प्रामुख्यानं आम्ही मांडल्या आणि या दृष्टीनं आपण निश्चितच प्रयत्न कराल. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं समस्त तालुक्यातील, देगलूर तालुक्यातील बिलोली, कंधार, नायगाव सर्वच परिसरातील वीरशैव लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येनं आपण जमलात. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी एक या ठिकाणी घोषणा देणार आहे, आता ती जोरात घोषणा द्या. हर हर, दोन्ही हात वरी करा. हर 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 हर.